पिंपळनेर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर पोलिसांनी शहरातून काढला रूट मार्च. आगामी पिंपळनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर शहरातून पोलिसांनी रूट मार्च काढला. येत्या दोन डिसेंबर रोजी पिंपळनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी शहरातील नऊ प्रभागातील अठरा उमेदवारांसाठी व एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. मतदारांमध्ये व नागरिकांमध्ये कोणत्याही प्रकारची भीती राहू नये यासाठी पिंपळनेर पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला व सदर निवडणूक भयमुक्त तसेच नियमांचे पालन करून पार पाडली जावी या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने पिंपळनेर शहरात रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस ठाण्यातून निघून शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आला. यावेळी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, भूषण शेवाळे, संदीप संसारे, ईश्वर शिरसाट यांसह दहा अधिकारी, साठ पोलीस अंमलदार, एकशे चौदा गृहरक्षक दलाचे जवान, राज्य राखीव दलाची एक तुकडी, आरसीपी पथकाची एक तुकडी असा तगडा पोलीस बंदोबस्त पिंपळनेरमध्ये तैनात करण्यात आला आहे. यावेळी मतदारांनी कायदा व सुव्यवस्था पाळून मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आज पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने मी डी वाय एस पी साक्री विभाग संजय बांबळे, माझे सहकारी ए पी I Barge साहेब, या ठिकाणी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांच्या आदेशाने या नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या मतदारांमध्ये जनजागृती व्हावी तसेच त्यांच्यामध्ये सुरक्षितता निर्माण व्हावी या दृष्टीने आज रोजी आम्ही पूर्ण पिंपळनेर शहरामध्ये <clears throat> route मार्चचं आयोजन केलेलं होतं. आणि ज्या ठिकाणी झोपडपट्टी एरिया किंवा संवेदनशील आम्हाला जे वाटतं थोडंफार त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज रूट मार्च घेतलेला आहे. सगळं रूट मार्चमध्ये <clears throat> एकूण दहा अधिकारी, साठ पोलीस अंमलदार, एकशे चौदा होमगार्ड्स, एस आर पी एक प्लाटून आणि आर सी पी पथक असे एकंदरीत सहभागी झालेले होते. तर या ठिकाणी <clears throat> सदरची निवडणूक शांततेत पार पडावी याकरिता आम्ही अतिशय सक्षमपणे बंदोबस्त <clears throat> लावण्यात येणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही यासाठी पेट्रोलिंग, फिक्स पॉईंट आणि सेक्टर पेट्रोलिंग याप्रमाणे आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि मला <clears throat> अपेक्षा आहे की पिंपळनेर शहरातील ही होणारी निवडणूक अतिशय शांततेने पार पडेल असे मी सर्व जनतेला आवाहन करतो. जय हिंद, जय maharashtra.